नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हैदराबादमध्ये पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेला उपस्थित राहणार. संविधान दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय राज्यघटनेची विविध कलमं सामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं, पंतप्रधान. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण. देशभरात विविध कार्यक्रमातून वाहण्यात येत आहे श्रद्धांजली. आणि भारत इंग्लंड दरम्यान तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याला आज मोहाली इथे सुरुवात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. हैदराबादमध्ये सुरू असलेल्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेत आज पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होणार आहेत. देशाची सुरक्षितता, आंतरिक सुरक्षा, सीमेपलीकडचा दहशतवाद यावर या परिषदेत चर्चा होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी काल या 3 दिवसीय परिषदेचं उद्घाटन केलं. केंद्रीय आणि राज्य पोलीस अधिकाऱ्यांमधील चांगले परिणाम दिसत असल्याचं राजनाथ सिंग यांनी काल स्पष्ट केलं. केंद्र आणि राज्यातील पोलीस दलातील समन्वय वाढवण्यावर त्यांनी भर दिला होता. देशातील सुरक्षेसाठी समन्वयाची गरज असल्याचंही ते म्हणाले होते. जम्मू काश्मीर ईशान्येकडील राज्य नक्षलग्रस्त भागातील सुरक्षेची स्थिती वर्षभरात सुधारल्याचं त्यांनी सांगितलं. पुढच्या वर्षापासून देशातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या 10 पोलीस ठाण्यांना पुरस्कार देण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली आहे. 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. 1949 साली या दिवशी आपली भारतीय राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती.
आपल्या देशाला 15 ऑगस्ट 1947 या दिवशी स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर आपल्या या सार्वभौम स्वतंत्र देशासाठी राज्यघटना लिहिण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली होती. या घटना समितीनं 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली मसुदा समिती स्थापन केली होती. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 साली ही राज्यघटना स्वीकृत करण्यात आली होती. तो दिवस संविधान दिवस म्हणून आपण साजरा करतो. या मसुदा समितीला राज्यघटनेचा मसुदा तयार करण्याकरता 2 वर्ष 11 महिने 17 दिवसांचा कालावधी लागला. राज्यघटनेमध्ये 315 कलम आणि 8 परिशिष्ट आहेत. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक आणि न्याय ही 4 अभिव्यक्ती स्वातंत्र्य या घटनेमध्ये आहे. त्याचबरोबर विश्वास, श्रद्धा, उपासनेचं स्वातंत्र्य, दर्जा आणि संधी समानताही देण्यात आली आहे.
या राज्यघटनेमध्ये काय बाबी अंतर्भूत आहेत हे स्पष्ट करण्यासाठी एक उद्देशिका तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये भारताचं सार्वभौमत्व दुग्गोचर करण्यात आलेलं आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, दर्जाची समानता ही चार सूत्री संसदीय लोकशाहीचा गाभा आहे. राज्यकारभाराची मार्गदर्शक तत्व, अधिकार, हक्क, जबाबदारी याची सर्वांगीण माहिती घटनेत आहेच, पण त्याचबरोबर जे मूलभूत अधिकार आहेत ते निरंकुश नाहीत. स्वतंत्र भारतातल्या प्रत्येक नागरिकानं अधिकारांबरोबरच जबाबदाऱ्यांचंही भान ठेवावं ही घटनाकारांची अपेक्षा होती. 26 नोव्हेंबर हा आजचा दिवस घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस आहे, जो आपण संविधान दिवस म्हणून साजरा करतो. घटनाकारांच्या असीम कार्यकर्तृत्वाला मानवंदना देऊन घटनेचं पावित्र्य राखण्यास आपण कटिबद्ध होऊया.
भारतीय राज्यघटनेच्या विविध कलमांविषयीची माहिती, त्याची जाणीव आणि घटनेच्या हेतूशी प्रामाणिक तादात्म्य पावणं महत्वाचं आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. राज्यघटनेसंदर्भातल्या दोन पुस्तकांचं काल नवी दिल्लीत प्रकाशन करताना पंतप्रधान बोलत होते. 26 नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केल्याशिवाय 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन सोहळा अपूर्णच राहील, असं पंतप्रधानांनी यावेळी स्पष्ट केलं. कॅशलेस अर्थात रोखरहित अर्थव्यवस्थेकडे देशानं वाटचाल केली पाहिजे, अशी आग्रही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी मांडली. वैध मार्गानं कमावलेला पैसा पूर्णपणे सुरक्षितच राहील अशी हमी देतानाच त्यांनी सामान्य नागरिक हा भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाविरोधातला सैनिकच आहे, असे प्रशंसोद्गारही यावेळी काढले. आज संविधान दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. देशाला दीर्घकाळ स्थिरता प्रदान करण्याचं सामर्थ्य भारतीय राज्यघटनेचं आहे. भारतीय संविधानाच्या माध्यमातून देशात घडलेल्या सामाजिक क्रांतीची बीजं खोलवर रुजवण्याची आणि लोकशाही अधिक मजबूत करण्याची जबाबदारी युवा पिढीवर आहे, असं ज्येष्ठ विचारवंत डॉ. अशोक चौसाळकर यांनी म्हटलंय. संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठात आयोजित व्याख्यानात ते काल बोलत होते. संविधान तयार करताना सारासार विवेक आणि नैतिकतेचा आग्रह भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी धरला होता. संकटकाळातही देशाचं ऐक्य, स्थिरता आणि स्वातंत्र्य अबाधित राखण्यात संविधानानं महत्वाची भूमिका बजावली आहे, असंही चौसाळकर म्हणाले. शिवाजी विद्यापीठाचे डॉ. बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि विकास केंद्र तसंच राज्यशास्त्र अधिविभागाच्या संयुक्त विद्यमाने हे व्याख्यान काल आयोजित करण्यात आलं होतं. 26 नोव्हेंबर मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण होत आहेत. 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी काही दहशतवाद्यांनी मुंबईवर भीषण दहशतवादी हल्ला केला होता. या हल्ल्यात 34 परदेशी नागरिकांसह 197 जणांचा मृत्यू झाला होता. पोलीस आणि भारतीय सुरक्षा दलाच्या जवानांनी धाडसानं 9 दहशतवाद्यांना यावेळी कंठस्नान घातलं होतं.
पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओंबळे यांनी धाडसानं अजमल कसाब या दहशतवाद्याला जिवंत पकडलं होतं. कसाबशी झालेल्या संघर्षात त्यांना हौतात्म्य आलं होतं. Chhatrapati Shivaji Terminus, Taj Mahal hotel, Oberoi Trident, Cama hospital, Nariman house अशा विविध ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ले केले होते. या हल्ल्यात हेमंत करकरे, अशोक कामटे आणि विजय साळसकर या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी हुतात्मा झाले होते. 8 वर्षांनंतरही या हल्ल्याच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात ताज्या आहेत. मुंबईसह देशातल्या इतर भागांमध्ये 26/11च्या शहीदांना आज श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगड इथे देवगड जामसंडे नगरपंचायत निवडणुकीसाठी काल युतीच्या वतीनं राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांची प्रचारसभा झाली. नवनिर्मित देवगड जामसंडे नगरपंचायतीची ही पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीत भाजपा, सेना युती आणि काँग्रेस अशी खरी लढत होतीये. राष्ट्रवादी काँग्रेसनंही 8 जागांवर उमेदवार उभे केले आहेत. मोदी यांनी विमुद्रीकरणानं अनेक गोष्टी साध्य केल्या आहेत. दहशतवादी कारवायांना, बनावट नोटा छापणाऱ्यांना आळा घालणं तसंच काळा पैसा बाहेर काढणंही शक्य झालंय, असं चंद्रकांत पाटील यांनी यावेळी प्रचारसभेत सांगितलं. शेतकरी आणि जनतेला पैशासाठी रांगेत उभं राहावं लागत आहे. विद्यमान केंद्र सरकारच्या मते हेच अच्छे दिन आहेत, अशी बोचरी टीका माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काल वाशिम इथे एका प्रचारसभेत केली आहे. वाशिम नगरपालिका निवडणूक प्रचारासाठी काँग्रेसच्या वतीनं चव्हाण यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार हुसेन दलवाई तसंच काँग्रेसचे आमदार उपस्थित होते. अकोला जिल्ह्यातल्या अकोट इथेही अशोक चव्हाण यांची काल प्रचारसभा झाली. 500 आणि हजाराच्या नोटा रद्द होणार ही बातमी 6 महिन्यांपूर्वीच कशी येते, असा सवाल त्यांनी या सभेत उपस्थित केला. तसंच शिवसेनेच्या दुटप्पी भूमिकेवरही त्यांनी शरसंधान साधलं. सत्तेत राहायचं की विरोध करायचा याबाबत शिवसेनेनं भूमिका निश्चित करावी, असं मत चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केलं. या सभेला खासदार हुसेन दलवाई उपस्थित होते. राज्यात आणि केंद्रातलं भाजपा सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं असून आता जनताही त्यांच्या कारभाराला कंटाळली आहे. पाथर्डी शहराचा पाणी आणि मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करून एकहाती सत्ता द्या, असं आवाहन विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं आहे. जिल्ह्यातील पाथर्डी इथल्या नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत विखे पाटील बोलत होते. हे सरकार उद्योगपतींना धार्जिणं सरकार असल्याचा आरोप त्यांनी केला. देशाचा जो काही सर्वांगीण विकास झाला तो काँग्रेसच्या काळातच झाल्याचं त्यांनी पाथर्डी शहरातल्या सर्वांगीण विकासासाठी शहर दत्तक घेण्याची घोषणाही त्यांनी यावेळी केली. विखे पाटील यांनी जिल्ह्यातील शिर्डी, राहता, राहुरी, कोपरगाव या ठिकाणीही काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल जाहीर सभा घेतल्या. नागपूरच्या नेहरू युवा केंद्राच्या वतीनं उत्तर पूर्व युवा आदान प्रदान कार्यक्रमाचं उद्घाटन काल नागपूर इथे झालं. कार्यक्रमाचं उद्घाटन नागपूरचे महापौर प्रवीण दटके यांनी केलं. या कार्यक्रमात महाराष्ट्रासह ईशान्येकडील मणिपूर, मेघालय, नागालँड, आसाम इथले 250 प्रतिनिधी सहभागी झालेत. या 5 दिवसांच्या कार्यक्रमामध्ये राज्या राज्यातील सांस्कृतिक देवाणघेवाणीसोबतच या युवकांना तज्ज्ञांद्वारे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. यावेळी युवकांनी ईशान्य भारतातील लोकनृत्यही सादर केली.
पहाडी भागातील युवकांना प्रवाहात आणावं, संपूर्ण भारताची त्यांना ओळख व्हावी आणि त्यांनी आपल्या अनुभवाचं, संस्कृतीचं आदानप्रदान करून त्यांचं ज्ञान वाढवावं, हाच या कार्यक्रमाचा हेतू असल्याचं मत नेहरू युवा केंद्र दिल्लीच्या सदस्या राणी निघाट द्विवेदी यांनी यावेळी व्यक्त केलं.
This is the traditional dance of Nepali community of Assam.
जिद्द आणि निर्धार असेल तर प्रतिकूल परिस्थितीवरही मात करता येऊ शकते. 100% शारीरिक अपंगत्व असताना जागतिक पातळीपर्यंत वाटचाल करण्याची कामगिरी असामान्यच म्हणावी लागेल. ही कामगिरी करणाऱ्या शैलेश नेर्लीकर या दिव्यांग बुद्धिबळपटूची गरुड झेप घेणाऱ्या पंखांना आणखी किती बळ देण्याचं उत्तरदायित्व समाजानंही जपलं पाहिजे. जाणून घेऊया या प्रतिभेची झेप.
शैलेश मधुकर नेर्लीकर म्हणजे बुद्धिबळामध्ये देशाचं नाव उंचावण्यासाठी प्रयत्नशील असलेला कोल्हापूरमधला एक जिद्दी युवक. वयाच्या 6व्या वर्षीच कॅल्शियमच्या अतिरेकामुळे कायमचं अपंगत्व आलं असलं तरी आई वडिलांचे प्रयत्न आणि उपचार करणारे डॉक्टर विवेक हळदवणेकर यांच्या प्रेरणेनं शैलेश बुद्धिबळाकडे वळला. याच खेळानं त्याच्या आजारावर आणि जीवनातल्या अडचणींवर मात करण्याचा आत्मविश्वास दिला. या आधारावरच बुद्धिबळामध्ये शैलेशची आश्चर्यकारक प्रगती सुरू आहे. देश विदेशातल्या स्पर्धा जिंकल्यावर आता लंडनमध्ये होणाऱ्या जागतिक बुद्धिबळ स्पर्धेमध्ये आपला ठसा उमटवण्यासाठी ग्रँडमास्टर बनण्यासाठी तो सज्ज झाला आहे.
2015 त्रिचनापल्ली एप्रिल मध्ये झालेल्या पहिल्या अपंगांच्या राष्ट्रीय चेस चॅम्पियनशिपमध्ये तिसरा क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल मिळवले व त्यानंतर मला जर्मनी येथे झालेल्या सेकंड वर्ल्ड चेस चॅम्पियनशिपमध्ये सहभागी होता आले. मला अतिशय उत्साहाने या स्पर्धेत सहभागी होऊन खेळायचं आहे. माझं एकच लक्ष आहे, भारतीय ग्रँड मास्टर होणे. त्यासाठी मला जास्तीत जास्त निधीची आवश्यकता आहे, तरी मला या स्पर्धेसाठी भरपूर निधी मिळावा हीच विनंती.
कागलचे राजे दिवंगत विक्रमसिंग घाटगे यांनी या होतकरू खेळाडूसाठी 15 वर्षांपूर्वी सुरू केलेली दरमहा 3000 रुपयांची शिष्यवृत्ती आजही सुरू आहे. पण जागतिक स्पर्धेत सहभागी होण्यासाठी सुमारे 10 लाख रुपयांचा खर्च नेर्लीकर कुटुंबाच्या आवाक्यातला नाही. या गुणी खेळाडूचं स्वप्न साकार करण्यासाठी त्याच्या गुणवत्तेला न्याय देण्यासाठी गरज आहे ती समाजाच्या पाठबळाची. हे पाठबळच एका असामान्य खेळाडूला त्याचं कर्तृत्व सिद्ध करायची संधी देऊ शकेल.
आणि आता बॅडमिंटनच्या मैदानावरची बातमी. भारताच्या PV सिंधूनं हाँगकाँग ओपन सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. सिंगापूरच्या लियांगला 21-17, 21-23, 21-18नं पराभूत करत सिंधूनं उपांत्य फेरी गाठली आहे. सायना नेहवालचं या स्पर्धेतलं आव्हान मात्र संपुष्टात आलंय. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात हाँगकाँगच्या खेळाडूनं सायनाला 8-21, 21-18 आणि 19-21 अशा गेममध्ये हरवलं. आणि आता क्रिकेट. भारत इंग्लंड दरम्यान सुरू असलेल्या 5 कसोटी सामन्यांच्या साखळीतील तिसरा सामना आजपासून मोहाली इथे सुरू होतोय. दुसरा कसोटी सामना जिंकल्यानं भारताचं मनोबल उंचावलंय. विजयाची घोडदौड कायम ठेवत मालिकेत आघाडी घेण्याचा भारतीय संघ आज प्रयत्न करेल, तर सामन्यात विजयी होण्याच्या ईर्षेनं इंग्लंडचा संघ मैदानात उतरणार आहे. भारतीय संघाचा यष्टीरक्षक वृद्धिमान हा जायबंदी झाल्यानं संघात पार्थिव पटेल याला सहभागी करण्यात आलं आहे. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज हैदराबादमध्ये पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेला उपस्थित राहणार. संविधान दिनानिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. भारतीय राज्यघटनेची विविध कलमं सामान्यांपर्यंत पोहोचणं गरजेचं, पंतप्रधान. मुंबई 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला आज 8 वर्ष पूर्ण. देशभरात विविध कार्यक्रमातून वाहण्यात येत आहे श्रद्धांजली. आणि भारत इंग्लंड दरम्यान तिसऱ्या क्रिकेट कसोटी सामन्याला आजपासून मोहाली इथे सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.